हेलो दोस्तों, आपका हमारे चैनल पर स्वागत है. जातिव्यवस्थेचे निर्मूलन अर्थात Annihilation of Caste, हिंदूची जातीप्रथा व ती मोडण्याचा मार्ग, श्री गांधींना दिलेल्या उत्तरासह. लेखक डॉ.बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण MA, PhD, DSc, LLD, DLitt, Bar at Law. सत्याला सत्य म्हणून आणि असत्याला असत्य म्हणून जाणा. तथागत भगवान गौतम बुद्ध. विवेक करीत नाही तो दुराग्रही आहे. विवेक करू शकत नाही तो मूर्ख आहे. विवेक करण्याचे धाडस करीत नाही तो गुलाम आहे. एच. डुमांड. लाहोर येथील जातपात तोडक मंडळाच्या 1936च्या वार्षिक परिषदेसाठी लिहिलेले, परंतु भाषणात व्यक्त केलेले विचार परिषदेला पटणार नाहीत या कारणास्तव स्वागत समितीने परिषदच रद्द केल्यामुळे न दिलेले गेलेले भाषण पुस्तक रूपाने प्रसिद्ध केले आहे. दुसऱ्या आवृत्तीची प्रस्तावना. लाहोरच्या जातपात तोडक मंडळासाठी मी तयार केलेल्या भाषणांचे ज्यांच्यासाठी मुळात योजले होते त्या हिंदू लोकांकडून आश्चर्याने वा उत्साहाने स्वागत झाले. 1500 प्रतींची इंग्रजी आवृत्ती प्रकाशित झाल्यापासून 2 महिन्यांच्या आत संपली. त्याचे गुजराती आणि तामिळमध्ये भाषांतर झाले आहे. मराठी, हिंदी, पंजाबी आणि मल्याळममध्ये त्याच्या अनुवादाचे काम चालू आहे. त्याच्या इंग्रजी आवृत्तीची अजूनही सातत्याने मागणी आहे. ही मागणी पुरविण्यासाठी त्याची ही दुसरी आवृत्ती काढणे आवश्यक झाले आहे. मला ते थेट कथनकाच्या शैलीत बदलावे असे सांगितले गेले तरी इतिहास आणि प्रभावीपणाच्या भूमिकेतून मला त्या निबंधाचे मूळचे भाषणाचे स्वरूप कायम ठेवावे लागले. या आवृत्तीला मी 2 परिशिष्टे जोडली आहेत. पहिल्या परिशिष्टात मी माझ्या भाषणाच्या परीक्षणाच्या हेतूने श्री गांधींनी हरिजनमध्ये लिहिलेले 2 लेख आणि जातपात तोडक मंडळाचे सदस्य श्री संतराम यांना त्यांनी लिहिलेले पत्र समाविष्ट केले आहे.
दुसऱ्या परिशिष्टात पहिल्या परिशिष्टामध्ये मी संकलित केलेल्या श्री गांधी यांच्या लेखांच्या उत्तरादाखल माझे विचार मांडले आहेत. भाषणात मी व्यक्त केलेल्या मतावर श्री गांधी व्यतिरिक्त अनेकांनी प्रतिकूल टीका केली आहे, परंतु अशा प्रतिकूल प्रतिक्रियांची दखल घेताना स्वतःला श्री गांधी यांच्या टीकेपुरतेच मर्यादित करावे असे मला वाटले. हे त्यांचे म्हणणे उत्तर देण्याएवढे महत्त्वाचे आहे म्हणून नव्हे, तर अनेक हिंदूसाठी ते दैवी अवतार आहेत. ते एवढे मोठे आहेत की त्यांनी तोंड उघडताच त्या विषयावरची चर्चा थांबली पाहिजे व कुणीही ब्र काढता कामा नये असे अपेक्षित असते, म्हणूनच मी तसे केले आहे. परंतु पोपच्या तोंडावर चर्चा करण्याचे धाडस दाखवून तो सुद्धा स्खलनशील आहे हे सांगण्याचा आग्रह धरणाऱ्या बंडखोरांचे जगावर मोठे ऋण आहे. प्रत्येक प्रगतिशील समाजाने बंडखोरांना दिले पाहिजे अशा श्रेयांची मी तमा बाळगत नाही. हिंदू हे भारतातील रोगट लोक आहेत आणि त्यांच्या रोगटपणामुळे अन्य भारतीयांच्या आरोग्याला आणि सुखाला धोका निर्माण होत आहे याची जाणीव जरी मी हिंदूंना करून देऊ शकलो तरीही माझे समाधान होईल. Doctor B. R. Ambedkar. तिसऱ्या आवृत्तीची प्रस्तावना. या निबंधाची दुसरी आवृत्ती 1947 साली आली आणि अगदी अल्प काळात संपली. बऱ्याच काळापासून नव्या आवृत्तीची मागणी आहे. इंडियन अँटिक्वेरी या शोधपत्रिकेच्या मे 1917च्या अंकात प्रकाशित झालेल्या माझ्या Caste in India: Their Origin and Their Mechanism या निबंधाची भर घालून निबंधाचे पुनर्लेखन करण्याचा माझा इरादा होता. परंतु मला सवड न मिळाल्याने आणि प्रस्तुत निबंधासाठी लोकांकडून सातत्याने मागणी असल्याने, तसेच मी पुनर्लेखन करू शकण्याची शक्यता अगदी धूसर वाटल्याने केवळ दुसऱ्या आवृत्तीचे पुनर्मुद्रण करण्यावरच मी समाधान मानले आहे. प्रस्तुत निबंध एवढा लोकप्रिय झाला याचा मला आनंद वाटतो आणि ज्या उद्देशाने तो लिहिला होता तो सफल होईल अशी आशा करतो. 1 डिसेंबर 1944, 22, पृथ्वीराज मार्ग, नवी दिल्ली. Doctor B. R. Ambedkar. पूर्व इतिहास. 12 डिसेंबर 1935 रोजी मला जातपात तोडक मंडळाचे सचिव श्री संतराम यांचे पुढील पत्र प्राप्त झाले. प्रिय डॉक्टर साहेब, 5 डिसेंबरच्या आपल्या पत्राबद्दल अनेक धन्यवाद. आपल्या संमतीशिवाय त्यात काही हानिकारक न वाटल्यामुळे मी ते वृत्तपत्रांना प्रसिद्धीसाठी दिले. त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. आपण थोर विचारवंत आहात आणि जातीच्या समस्येचा आपल्या एवढा सखोल अभ्यास इतर कुणीही केलेला नाही असे माझे पूर्ण विचारांती झालेले मत आहे.
आपल्या मतांचा मला स्वतःला आणि आमच्या मंडळाला नेहमी लाभ झालेला आहे. मी त्या मतांचे क्रांतीमधून अनेक वेळा स्पष्टीकरण केलेले आहे व त्याचा प्रचार केलेला आहे. तसेच अनेक परिषदामधून मी त्यावर व्याख्यानं दिली आहेत. जाती संस्था ज्यावर उभी आहे त्या धार्मिक जाणीवांचा समूळ विनाश केल्याशिवाय जाती निर्मूलन शक्य नाही. या आपल्या नव्या सिद्धांताचे तपशीलवार विवरण वाचण्यास मी अगदी आतुर आहे. कृपया आपल्या सोयीने लवकरात लवकर या प्रारूपाचे सविस्तर विवेचन करावे, म्हणजे आम्हाला मी ती समजून घेऊन वृत्तपत्रे तसेच सभा संमेलनामधून तिच्यावर भर देता येईल. सध्या ते प्रारूप आम्हाला पूर्णपणे कळालेले नाही. आमच्या वार्षिक परिषदेचे अध्यक्षपद आपण भूषवावे असा आमच्या कार्यकारी समितीचा आग्रह आहे. आपल्या सोयीनुसार आम्ही ठरलेल्या तारखाही बदलू शकतो. पंजाबातील स्वतंत्र विचारांचे हरिजन आपणास भेटून त्यांच्या योजनाबाबत चर्चा करण्यास खूप उत्सुक आहेत. आपण आमच्या विनंतीला मान देऊन परिषदेचे अध्यक्षपद भूषविण्यासाठी लाहोरला येण्याचे मान्य केले तर त्यामुळे दुहेरी उद्दिष्ट साध्य होईल. विभिन्न विचारप्रवाह मानणाऱ्या सर्व हरिजन नेत्यांना आम्ही निमंत्रित करू. त्यानिमित्ताने त्यांना आपले विचार ऐकण्याची संधी मिळेल. आपण आमचे आमंत्रण स्वीकारावे म्हणून पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने मुंबईत ख्रिसमसच्या काळात आपणास भेटून आपल्याशी समग्र परिस्थितीची चर्चा करण्यासाठी मंडळाने आमचे सहाय्यक सचिव श्री इंद्रसिंह यांची नियुक्ती केली आहे. मला सांगण्यात आले होते की जातपात तोडक मंडळ ही हिंदूमधील जातीप्रथा नष्ट करण्याचा एकमेव उद्देश असलेली सामाजिक सुधारणावादी सवर्ण हिंदूची संघटना आहे. सवर्ण हिंदूंनी चालविलेल्या चळवळीत कोणत्याही प्रकारे भाग घेणे मला सामान्यतः आवडत नाही. सामाजिक सुधारणेविषयी त्यांचा दृष्टिकोन माझ्यापेक्षा इतका वेगळा आहे की त्यांच्यासोबत जमणे मला अवघड वाटते. खरे तर आमच्या मतभिन्नतेमुळे मला त्यांची संगत दुसह्य होते. म्हणूनच जेव्हा मंडळाचा प्रस्ताव प्रथम माझ्याकडे आला तेव्हा अध्यक्ष होण्याचे त्यांचे निमंत्रण मी नाकारले. तथापि मंडळ माझ्याकडून नकार ऐकण्यास तयार नव्हते. हे निमंत्रण स्वीकारण्याचा आग्रह करण्यासाठी त्यांनी त्यांचा एक सदस्य मुंबईला रवाना केला. सरते शेवटी मी अध्यक्षपद स्वीकारण्यास संमती दिली. ही वार्षिक परिषद मंडळाचे मुख्यालय असलेल्या लाहोर शहरात आयोजित करण्यात येणार होती. प्रथम ती ईस्टर दरम्यान होणार होती, परंतु नंतर 1936च्या मेच्या मध्यापर्यंत पुढे ढकलण्यात आली.
मंडळाच्या स्वागत समितीने आता ते अधिवेशन रद्द केले आहे. परंतु रद्द झाल्याची सूचना माझे अध्यक्षीय भाषण छापून झाल्याच्या नंतर बऱ्याच उशिराने आली. या भाषणाच्या छापील प्रती आता माझ्याकडे पडून आहेत. हे भाषण अध्यक्षपदावरून देण्याची संधी मला मिळाली नाही, म्हणून जातीव्यवस्थेने निर्माण केलेल्या समस्यासंबंधी माझे विचार ऐकण्याची संधी जनतेला मिळाली नाही. जनतेला माझी मते कळावीत, तसेच माझ्याकडे पडून असलेल्या छापील प्रतींची विल्हेवाटही लावावी म्हणून मी या भाषणाच्या प्रती विक्रीसाठी ठेवण्याचे ठरविले आहे. यासोबत मूळ भाषण दिलेले आहे. माझी परिषदेच्या अध्यक्षपदी झालेली निवड कशामुळे रद्द झाली हे जाणून घेण्यास जनता उत्सुक असेल असे मला वाटते. प्रारंभी भाषण छापण्यावरून वाद उद्भवला. हे भाषण मुंबईत छापावे अशी माझी इच्छा होती. काटकसरीच्या कारणासाठी ते लाहोर येथे छापले जावे अशी मंडळाची इच्छा होती. मी त्याच्याशी सहमत झालो नाही व भाषण मुंबईतच छापावे असा आग्रह धरला. माझा प्रस्ताव मान्य करण्याऐवजी मंडळाच्या अनेक सदस्यांनी सह्या केलेले एक पत्र मला मिळाले. त्याचा काही भाग मी पुढे देत आहे. 27/3/1936. पूज्य डॉक्टरजी, आपण 24 तारखेला श्रीयुत संतराम यांना लिहिलेले पत्र आम्हाला दाखविण्यात आले. ते वाचून आमचा काहीसा अपेक्षाभंग झाला. कदाचित येथे निर्माण झालेल्या परिस्थितीची आपणास नीटपणे कल्पना नसेल. पंजाबातील जवळपास सर्व हिंदू आपणास या प्रांतात निमंत्रित करण्याच्या विरोधात आहेत. जातपात तोडक मंडळावर सर्व क्षेत्रातून कडवट टीका आणि आगपाखड होत आहे. भाई परमानंद, MLA, माजी अध्यक्ष हिंदू महासभा, महात्मा हंसराज, डॉक्टर गोकलचंद नारंग, स्थानिक स्वराज्य संस्था मंत्री राजा नरेंद्रनाथ, MLC इत्यादीसह सर्व हिंदू पुढाऱ्यांनी मंडळाच्या या कृतीपासून स्वतःला अलग केले आहे. या उपरही जातपात तोडक मंडळाच्या चालकांनी श्रीयुत संतराम त्यात आघाडीवर आहेत. आलेल्या संकटाचा सामना करायचा, परंतु आपल्याला अध्यक्षपद देण्याच्या कल्पनेपासून ढळायचे नाही असा निश्चय केला आहे. त्यामुळे मंडळ बदनाम झाले आहे. अशा स्थितीत मंडळाला सहकार्य करणे हे आपले कर्तव्य ठरते. एकीकडे हिंदू त्यांना त्रास देत आहेत, त्यांचे हालहाल करीत आहेत आणि दुसरीकडे आपणही त्यांच्या अडचणीत भर घातल्यास तो त्यांच्यासाठी एक अत्यंत दुर्दैवी योगायोग ठरेल. आम्हाला अशी आशा आहे की आपण या बाबतीत विचार करून आपणा सर्वांसाठी जे हितकारक असेल ते कराल.
या पत्राने मला फारच बुचकळ्यात टाकले. भाषण छपाईवर खर्च होणाऱ्या किरकोळ रकमेसाठी मंडळाने मला नाराज का करावे हे मी समजू शकलो नाही. दुसरे असे की सर गोकलचंद नारंगसारख्या लोकांनी खरोखर अध्यक्ष म्हणून माझ्या निवडीच्या निषेधार्थ राजीनामा दिला यावर माझा विश्वास बसत नव्हता, कारण खुद्द सर गोकलचंद नारंग यांच्याकडून मला पुढील पत्र मिळाले होते. 5, मॉन्टगोमरी रोड, लाहोर, 7/2/1936. प्रिय डॉक्टर आंबेडकर, लाहोर येथे ईस्टरच्या सुट्ट्यादरम्यान आयोजित केलेल्या जातपात तोडक मंडळाच्या आगामी वर्धापन दिनाचे अध्यक्षस्थान भूषविण्यास आपण संमती दिल्याचे मंडळाच्या कार्यकर्त्याकडून कळाले. याचा मला आनंद वाटला. आपल्या लाहोरच्या वास्तव्यात आपण माझ्याकडे मुक्कामी राहिल्यास मला खूप आनंद होईल. बाकी भेटी अंती. आपला GC Narang. सत्य काहीही असो, मी या दबावाला बळी पडलो नाही. परंतु मी माझे भाषण मुंबईत छापण्यावर ठाम आहे हे समजल्यानंतरही माझ्या प्रस्तावाला सहमती दर्शविण्याऐवजी मंडळाने काही बाबीवर व्यक्तिशः चर्चा करण्यासाठी श्री हरभगवान यांना ती मुंबईस पाठवीत असल्याचे तारेने कळविले. श्री हरभगवान 9 एप्रिल रोजी मुंबईस आले. जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हा माझ्या असे लक्षात आले की त्यांना या भाषण छपाई प्रकरणासंबंधी काहीही म्हणायचे नव्हते. खरे तर भाषण मुंबईत छापले जावे की लाहोरमध्ये याबाबतीत ते इतके उदासीन होते की आमच्या संभाषणादरम्यान त्यांनी त्यांचा उल्लेखसुद्धा केला नाही. त्यांची सगळी उत्कंठा भाषणाचा आशय माहीत करून घेण्यासाठी होती. तेव्हा माझी खात्री पडली की भाषण लाहोर येथे छापून घेण्यामागे मंडळाचा हेतू पैसे वाचविण्याचा नव्हता, तर भाषणाचा आशय जाणून घेण्याचा होता. मी त्यांना भाषणाची एक प्रत दिली. त्यातील काही भाग त्यांना फारसा पटला नाही. ते लाहोरला परत गेले. लाहोरहून त्यांनी मला पुढील पत्र लिहिले. लाहोर, दिनांक 1 एप्रिल 14 एप्रिल 1936. प्रिय डॉक्टर साहेब, रेल्वे प्रवासात सलग 5-6 दिवस झोप न झाल्यामुळे 12 तारखेला मुंबईहून आल्यापासून माझी प्रकृती बरी नाही. इथे पोहोचल्यावर मला आपण अमृतसरला येऊन गेल्याचे कळले. प्रकृती ठीक असती तर मी आपल्याला तिथे भेटायला आलो असतो. मी आपले भाषण श्री संतराम यांच्याकडे भाषांतरासाठी दिले आहे. त्यांना ते खूप आवडले, परंतु 25 तारखेपूर्वी छापण्या इतपत लवकर त्यांचे भाषांतर करून होईल की?
नाही याबद्दल त्यांना खात्री नाही. काही झाले तरी त्याला विस्तृत प्रसिद्धी मिळेल. त्यामुळे गाढ झोपेत असलेल्या हिंदू समाजाला ते खडबडून जागे करील अशी आम्हाला खात्री आहे. मी आपल्याला मुंबईत दाखविलेले भाषणातील परिच्छेद आमच्या काही मित्रांनी वाचले. त्यांनाही ते थोडेसे खटकले. ही परिषद निर्विघ्नपणे पार पाडावी अशी ज्यांची इच्छा आहे त्यांना कमीत कमी वेद हा शब्द सध्यापुरता त्यातून वगळावा असे वाटते. ही बाब मी आपल्या सद्विचारावर सोडतो. मात्र आपल्या समारोपाच्या परिच्छेदामध्ये भाषणात व्यक्त झालेले मत आपली स्वतःची आहेत, त्याची कुठलीही जबाबदारी मंडळावर नाही असे आपण स्पष्ट कराल अशी मला आशा आहे. माझे हे विधान आपण मनावर घेणार नाहीत, तसेच भाषणाच्या 1000 प्रती पाठवाल अशी आशा करतो. अर्थातच त्याची किंमत आम्ही चुकती करू. या संदर्भात आज मी आपल्याला तार केली आहे. सोबत 100 रुपयाचा धनादेश जोडला आहे. कृपया त्यांची पोच द्यावी आणि खर्चाची बिले सवडीने पाठवावी. मी स्वागत समितीची बैठक बोलावली आहे आणि तिचा निर्णय आपल्याला ताबडतोब कळवीन. दरम्यान मुंबईत मला दर्शविलेल्या सहृदयतेबद्दल तसेच आपले भाषण तयार करण्यासाठी आपण घेतलेल्या अपार कष्टाबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आपण आमच्यावर केलेल्या अपार ऋणाबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. आपला विश्वासू हरभगवान. ताजा कलम. भाषण छापून झाल्याबरोबर त्यांच्या प्रती पॅसेंजर रेल्वेने पाठवून द्याव्यात, म्हणजे त्या वृत्तपत्रांना प्रसिद्धीसाठी देता येतील. या सूचनेनुसार मी माझे हस्तलिखित 1000 प्रती छापण्याच्या मागणीसह मुद्रकास दिले. 8 दिवसांनी श्री हरभगवान यांचे दुसरे पत्र मिळाले, ते मी पुढे देत आहे. लाहोर, दिनांक 22 एप्रिल 1936.